वादग्रस्त खेडकर कुटुंबावर अखेर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. पूजा खेडकरांची वादग्रस्त ऑडी कार पुणे पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तर हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकावणाऱ्या मनोरमा खेडकर यांची आता चौकशी होणार आहे. पाहूया त्याबद्दलची ही इनसाइड स्टोरी. खेडकर मायलेकींवर कारवाईचा बडगा, मुलीची ऑडी कार पोलिसांच्या ताब्यात, पिस्तूल दाखवून धमकावणं आईला भोवणार. खेडकर कुटुंबाचा पाय आणखी खोलात रुतत चाललाय. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी वापरलेली वादग्रस्त ऑडी कार पुणे पोलिसांनी जप्त केली आहे. MH 12 AR 700 या क्रमांकाची हीच ती ऑडी कार. व्हील जॅमर लावून ती कार चतुशृंगी पोलीस ठाण्यात उभी करण्यात आली आहे. याच कारवर अंबर रंगाचा दिवा आणि महाराष्ट्र शासन असा बोर्ड पूजा खेडकरांनी बेकायदेशीरपणे लावला होता. पोलीस कारच्या कागदपत्रांच्या तपासणीसाठी घरी गेले तेव्हा आई मनोरमा खेडकर त्यांच्या अंगावर धावून गेल्या. मात्र शनिवारी रात्री खेडकरांच्या ड्रायव्हरनं ही कार पोलीस स्टेशनला आणून उभी केली. या कारवर लावण्यात आलेला 27,600 रुपयांचा दंडही खेडकरांनी भरलाय.
वाहतूक पोलिसांनी ही गाडी आता ताब्यात घेतलेली आणि या ठिकाणी सील करून या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ही गाडी कोणाच्या नावावर होती आणि त्या का वापरत होत्या याचा तपास आता पुणे पोलीस करणार आहे. तुर्तास तरी आता ही गाडी आहे ती पोलिसांच्या ताब्यात आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहे.
तर दुसरीकडे पूजा खेडकरांच्या आई मनोरमा खेडकरांना हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकी देणं चांगलंच महागात पडलंय. पुणे पोलिसांनी मनोरमा खेडकरांच्या बाणेर रोडवरील घरी जाऊन चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस लावली आहे.
नोटीस तुम्ही ती पाहता, यामध्ये स्पष्टपणे लिहिण्यात आलेलं आहे, ज्या प्रकारे शेतकऱ्याला रिव्हॉल्वर हातात घेऊन धमकवलं होतं त्या रिव्हॉल्वरचा परवाना जो आहे तो रद्द करण्याबाबत या ठिकाणी नोटीस बजावलेली आहे. तर चौकशीबाबत त्यांना अनेक वेळा संपर्क करण्यात आला, मात्र त्यांचा कुठलाही प्रतिसाद न आल्यामुळे या ठिकाणी आज पोलीस जे आहेत त्यांच्या बंगल्यासमोर येऊन या ठिकाणी नोटीस चिटकवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मनोरमा खेडकर आहेत ते तपासामध्ये सहकार्य करत नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे, म्हणूनच त्यांचं या ठिकाणी बंगल्यासमोर येऊन त्यांनी नोटीस लावलेली आहे. एवढंच नाही तर आज पुणे पोलीस आहेत मनोरमा ज्या ज्या ठिकाणी राहतात किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांचं कॉन्टॅक्ट आहे ते सुद्धा ते तपासणार आहेत.
मनोरमा खेडकर मुळशीतील एका शेतकरी कुटुंबाला पिस्तूल दाखवून धमकावत असल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. 5 जून 2023 ला ही घटना घडली होती. या प्रकरणी आता पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र मनोरमा खेडकर चौकशीला सहकार्य करत नसल्यानं पोलीस थेट घरी पोहोचले आणि त्यांनी घराबाहेर नोटीस चिटकवली.
आपने नोटिस जारी की है, मनोरमा खेडकर क्या कोऑपरेट नहीं कर रही है?
नाही बोलता येणार मला. मी नोटीस दिलेली आहे, मी नोटीस दिलेली आहे.
क्या मनोरमा खेडकर कोऑपरेट नहीं कर रही है?
क्या है उतना बता दीजिए.
उसमें लिखा हुआ है सर, लिखा हुआ है ना.
नोटिस क्या है?
नहीं चिपका हुआ है, पर क्या नोटिस का चलो ठीक है, नहीं बोल रहे सर, कोई बात.
पूजा खेडकरांनी प्रशिक्षणार्थी IAS म्हणून जे काही कारनामे केले ते सध्या चांगलेच गाजतायत. ते कमी झालं म्हणून की काय, आई मनोरमा खेडकरांचे प्रताप उघड झाले. खेडकर कुटुंबाची ही मगरुरी नेमकी कुणाच्या जोरावर सुरू होती ते देखील आता समोर येण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.
Zee 24 Taas.